नमस्कार. शुभविवाह मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं की आकाश हा गरम पाण्यात पाय घालून बसलेला असतो आणि तो खूपच सुखावलेला असतो. विचार करतो की आहा, खरंच खूप बरं वाटतंय. तितक्यातच तिथे भूमी येते आणि म्हणते की आकाश, हे काय, तुला बरं वाटतंय? तेव्हा तो म्हणतो की हो अगं, गरम पाण्यामध्ये पाय घालून ना खरंच खूप छान वाटतंय मला. भूमी म्हणते की मला वाटलं की तू त्या इतक्या पायऱ्या चढून थकला असशील, दमला असशील, वेदना होत असतील, पण तुझ्या चेहऱ्यावर तर काहीच असं वाटत नाही. आकाश म्हणतो की हो, बरोबर बोलतेस तू, कारण मी दमलो नाहीच आहे मुळात, मला खूप बरं वाटतंय आणि हे व्रत पूर्ण केलंय त्याचा आनंदही मला खूप वाटतोय. तेव्हा आता तो म्हणतो की काय झालं, तू अशी का बघत आहेस? भूमी म्हणते की हो ठीक आहे, आनंद झाला ते वगैरे सगळं ठीक आहे, पण तू शरीराने थकला आहेस, त्याच्यामुळे शरीराने थकला आहेस, तुझा थकवा घालवण्यासाठी आणि तुला एनर्जी देण्यासाठी हे गरम गरम हळदीचं दूध. तेव्हा हळदीचं दूध पाहिल्यावरती आकाश म्हणतो की ईश, हळदीचं दूध मला नाही आवडत ते हळदीचं दूध. आणि तो तोंड वाकडं करतो अगदी एखाद्या लहान मुलाचप्रमाणे. तेव्हा भूमी म्हणते की आकाश, हो मला माहिती आहे तुला हळदीचं दूध आवडत नाही, आणि काय रे सारखं आपलं तुझं हे असं आवडत नाही ते तसं आवडत नाही, असं नाही करायचं. भूमी म्हणते की गपचूप हे दूध तुला पिऊन घ्यायचं आहे. तेव्हा आकाश म्हणतो की नको ना भूमी, मी सिरियसली सांगतो मला नाही आवडत, त्यापेक्षा मला चॉकलेट मिल्क देशील का, मी ते आनंदाने पितो. तेव्हा आता भूमी म्हणते की नाही, असं काही नाही आहे हा. तेव्हा आकाश म्हणतो की मला तर बरं वाटतंय की आपण दोघं जोडीने वर चढलो आणि देवाचा आशीर्वाद आपल्याला मिळाला. तेव्हा भूमी त्याच्याकडे बघत राहते. आकाश म्हणतो की जोडीने म्हणजे मैत्रीच्या जोडीने ग. तेव्हा तो म्हणतो की वेगळा काही अर्थ काढू नकोस. भूमी म्हणते की अर्थ समजलाय हा मला. आणि तो म्हणतो की मग काय आता? तेव्हा भूमी ही ग्लास घेते आणि त्याचं नाक दाबून त्याला ते दूध भरवू लागते आणि म्हणते की मैत्रिणीचं ऐकायचं असतं. तर इथे अभिजित हा बाहेर वाट बघत बसतो. त्याचा माणूस येतो आणि त्याला पेनड्राईव्ह देऊन म्हणतो की साहेब, हा घ्या पेनड्राईव्ह. तेव्हा तो पेनड्राईव्ह बघतच राहतो आणि त्यानंतर तो माणूस म्हणतो की तुम्हाला फाईल देखील पाठवली आहे मोबाईलला. आता त्याला अभिजित म्हणतो की ठीक आहे, कोणी न बघायच्या आत इथे गायब होऊन जा. त्याच वेळेला अभिजितचं लक्ष आता आजूबाजूला असतं. भूमी आता शेवटचा डाव टाकणार आहे असं तो म्हणून तिथून निघतो. तर भूमी आता आकाशवर हसत असते. ती म्हणते की हे काय, इतकं तोंड वाईट का केलेलं आहे, इतकंही हळदीचं दूध वाईट वाटत नाही. तेव्हा मग आता आकाश म्हणतो की भूमी, अगं असं काय करतेस तू, मला ते नाही आवडत, खूप कडू लागतं ते. त्यानंतर मग आकाशला भूमी म्हणते की काय रे, तू इतका स्वतःला त्रास घेऊन हे व्रत पूर्ण केलंस, तू कुठल्या तरी आवडत्या व्यक्तीसाठीच हे व्रत केलंस ना, म्हणजे तुझी अगदी जीवाभावाची जवळची व्यक्ती, तिच्यासाठीच हे केलंस बरोबर ना, कोण आहे ती, असं भूमी हसतच त्याला विचारते. त्याच वेळेला आकाश आता भूमीकडे बघतच राहिलेला असतो. आकाश मनातल्या मनातच स्वतःशी म्हणत असतो की भूमी, तुला मी कसं सांगू की हे व्रत मी कोणासाठी केलं ते, हे व्रत मी तुझ्यासाठीच केलं, अगदी तूच आहेस माझी जीवाभावाची, पण तुलाच माझी ओळख अजूनही पटलेली नाही आहे. तू अगदी माझ्यासमोर आहेस, माझ्या जवळ आहेस, पण तरीही तू मनाने माझ्यापासून खूप दूर आहेस भूमी, असं मनातल्या मनात तो म्हणतो. आणि तुला कायमचं माझ्यासोबत आणण्यासाठीच मी श्रीरामरायांना साकडं घातलं असं म्हणतच तो म्हणत असतो. भूमी हसत त्याच्याकडे बघते आणि म्हणते की आकाश, अरे काय, कुठे हरवलास तू?
तेव्हा आता आकाशला भूमी म्हणते की सांग ना मला, मी जे विचारलं त्याचं उत्तर. आकाश म्हणतो की उत्तराचं जाऊ देत, मला सांग की तू कधी कोणासाठी व्रत केलं आहेस का गं प्रेमाने? कारण मी हे व्रत केलं आहे त्याच्या मागची इंटेन्सिटी तुला समजली बरोबर, म्हणून विचारलं मी की तू हे व्रत कधी कोणासाठी केलं आहे का? तेव्हा ती म्हणते की नाही रे, छे, मी कुठलं व्रत करते, मी तर कोणतेही व्रत वगैरे केलेलं नाही. माझी आई अशीच व्रत करायची, नाही म्हणजे बाबांसाठी, आम्हा मुलांसाठी आणि सगळ्यांसाठी, कोणासाठी काही वाईट घडत असलं तर ती पटकन व्रत करायची आणि कोणालाही बरं वाटावं म्हणून ती अशाच प्रकारची व्रत वैकल्य करायची म्हणूनच. आणि ना मला याच गोष्टीमुळे काल तुझ्यामध्ये आई दिसली. माझी आई ही अगदी निरागस मनाने तुझ्यासारखी व्रत करायची. खरं तर मला तिची आठवण आली काल, रोजच येत असते आठवण म्हणा, पण काल अगदी विशेषतः आली. तिच्या डोळ्यामध्ये आता पुन्हा थोडंसं पाणी येऊ लागते. आकाश म्हणतो की भूमी काय झालं, बोल ना. भूमी म्हणते की नाही नाही नको. तर आकाश भूमीचा हात हातात घेतो आणि म्हणतो की बोल, तुला मोकळं व्हावंच असेल तर, किंवा नाहीतर राहू दे, तुला त्रास होत असेल तर. भूमी म्हणते की नाही, मला सांगावंसं वाटतंय आज तुला. आता भूमी म्हणते की लहानपणी आम्ही गावी गेलो होतो आणि आईने आम्हाला समुद्रावर नेलं होतं. बाबा आणि आई दोघेही होते, पण आई माझी बाहुली पाण्यात पुढे गेली म्हणून पुढे निघून गेली आणि ती बाहुली वाचवण्यासाठी म्हणून आई पुढे गेली आणि भरतीच्या लाटेने आईला स्वतःकडे ओढून घेतलं आणि पाण्याच्या वेगाबरोबर तिकडे ती निघून गेली आणि पाण्यामध्ये कुठेतरी वाहून गेली. त्यानंतर माझ्यासमोर ते सगळं दृश्य दिसलं. माझी मनू अगदीच लहान होती. माझी ती बाहुली तर वाहून गेली आईसोबत, पण मला देवाने एक लहान बाहुली दिली होती, 6 महिन्याची माझी मनू. मी समजले की हीच माझी बाहुली आहे आता आणि तिलाच मी जीवापाड आतापर्यंत जपत आले आहे. हे ऐकून आता आकाशला खूपच वाईट वाटतं. भूमी रडू लागते. भूमी म्हणते की कधी कधी मला असं वाटतं की मी आईची भूमिका व्यवस्थित पार पाडते ना, मी मनूला व्यवस्थित तर सांभाळते ना, आणि आईला माझा अभिमान वाटत असेल का की मी तिचं म्हणणं पूर्ण करू शकत नाही आहे, तिच्या इच्छा आकांक्षा ज्या होत्या मुलांच्या बाबतीत त्या माझ्याकडून पूर्ण होत नाही आहेत का? असं काही असेल का की आईला मला वाईट वाटत असेल की माझी भूमी व्यवस्थित वागत नाही? आकाश आता तिचा हात धरतो, तिचे डोळे खूपच पाणावलेले असतात. आकाश म्हणतो की हे बघ भूमी, एक गोष्ट लक्षात ठेव, तू अजिबातच असा चुकीचा विचार करू नकोस. ती खरंच खूप सगळ्यांना सांभाळून घेतेस, खरंच सगळ्यांची खूप काळजी करतोस तू, आणि खरंच आईला जिथे कुठे असेल ना तुला बघून खूप अभिमानच वाटत असेल की माझी भूमी सगळ्यांना खूप चांगलं सांभाळून घेते, तू कोणत्याही प्रकारची जबाबदारी आहेस ती व्यवस्थितच पार पाडत आहेस, असं आकाश आता भूमीला बोलून दाखवतो. आणि हे ऐकून आता भूमी त्याच्याकडे पाहतच राहिलेली असते, मात्र तिच्या डोळ्यामध्ये पाणी असतं आणि तिच्या डोळ्यात आईची आठवण देखील असते. तर इथे रागिनी ही सगळं बघत असते आणि त्यानंतर ती येऊन रागिनी पौर्णिमाला सांगते की मी जे सांगितलं आहे तसं करायचं. ते म्हणते नाही आई, मी हे सगळं नाही करू शकत, हे खरंच खूप रिस्की आहे, नको बाबा. तेव्हा रागिनी तिला म्हणते की हे बघ, मी तुला चॉईस नाही दिला आहे, तुला मी सांगितले की तुला हे करायचंच आहे, नाही केलंस तर. मग तिथे बाजूला असलेला सुरा ती तिच्या गळ्याला येऊन लावते आणि म्हणते की काम करावंच लागेल. आकाश आता भूमीला एकटं कसंच तंद्रीत असताना बघतो आणि विचारांमध्ये ती गडलेली असते. आकाश मुद्दाम स्वतःच्या टी शर्टवर दूध सांडवतो. भूमी म्हणते की काय रे, आताच तर मी तुझं कौतुक केलं ना आणि परत तू अगदी लहान मुलासारखा वागलास, थांब जरा इथेच बस.
भूमी एक नॅपकिन घेते आणि पाण्याचा ग्लास घेते आणि पाणी त्या टी शर्टवर शिंपडून ते नॅपकिनने पुसू लागते. भूमीला आकाश म्हणतो की पुन्हा पुन्हा जरासं पाणी लाव ना. तेव्हा आता भूमी ते पाणी पुन्हा पुसू लागते. नंतर आता आकाश गालातल्या गालात भूमीकडे बघून हसायला लागतो. भूमी म्हणते की आकाश, हे सगळं तू मुद्दाम केलंस ना? खरं खरं सांग मला, मुद्दामच वागलायस ना, असं प्रँक केलास ना माझ्यासोबत? तेव्हा भूमीला आकाश म्हणतो की हो, बरोबर ओळखलंस तू, मी प्रँक केलाय, पण तू हसलीस की नाही मला सांग. तेव्हा भूमी म्हणते की हो हसली मी, आणि आता चल बरं राहू देत हे सगळं, एक काम कर आता सर्व लवकरात लवकर दूध पिऊन घे आणि हो मी तुला नवीन टी शर्ट देते, ते दूध पिल्यानंतर तू घालून घे आणि हो लवकर आवर, हा तुला औषधही घ्यायची आहेत, कळलं ना? तेव्हा आकाश म्हणतो की भूमी हे दूध. ती म्हणते की काही करून तुला प्यावंच लागेल. भूमी निघून जाते आणि आकाश नाक बंद करून दूध पिऊन घेतो. म्हणतो की भूमीने दिले बाबा, प्यावं तर लागेल. इथे रागिणीने पौर्णिमाच्या गळ्याला मात्र चाकू लावलेला असतो आणि म्हणते की काही झालं तर तुला हे काम करावंच लागणार आहे. पौर्णिमा खूपच घाबरलेली असते. अभिजित म्हणतो की अगं आई काय करतेस, सोड ना तिला. तेव्हा ती हात मागे घेते आणि म्हणते की हे बघ पौर्णिमा, जे काही करायचं ना ते आजच करावं लागणार आहे. It's a high time now. Akash आणि भूमी यांना वेगळं करण्यासाठी आता आपल्याला अजून वेळ बघण्याची गरज नाही आहे. लवकरात लवकर त्या दोघांना वेगळं करायचं आहे आणि भूमीला जे काही भास होत आहेत ना त्याच्याबरोबर हा एक आणखी ॲड करून आपल्याला काम करायचं आहे आणि हा शेवटचा वर्मावरचा घाव असणार आहे आणि याच्यामुळेच भूमी वेडी आहे हे आकाशला समजेल. तिच्यावर मानसिक तत्व बिघडल्याचा किंवा मानसिक संतुलन बिघडल्याचा आरोप लागू शकतो आणि तसं तिला बाजूला करता येऊ शकतो. म्हणजे पूर्णपणे सगळ्यांना समजेल की ती वेडी आहे, तिच्या बोलण्यावर कोणालाही विश्वास ठेवता येणार नाही. त्याच वेळेला मग आता अभिजित म्हणतो की आई पण हे सगळं करायचं आहे कसं आपण? तेव्हा ती म्हणते की हा सगळा प्लॅन आजच एक्झिक्यूट केला पाहिजे, मी जसं सांगितलंयस तसं तू केलंस ना अभिजित? तेव्हा ती हो असं म्हणतो. नंतर मग आता रागिनी म्हणते की हे बघ, तू जे काही मला सांगितलं आहेस पौर्णिमा ते सगळं माझ्या लक्षात आहे. भूमीचे वीक पॉईंट्स जे काही आहेत ते मी चांगले लक्षात ठेवलेले आहेत. त्याच वेळेला रागिनी म्हणायला लागते की मला कळलं आहे त्याप्रमाणे सगळं झालं पाहिजे. त्यानंतर पौर्णिमा म्हणते की आई मला तर टेन्शन येतं आहे, याच्यात खूप रिस्क आहे. तेव्हा ती पुन्हा तिच्या गळ्याला चाकू लावते आणि म्हणते की काही झालं तरी रिस्क ही घेतली पाहिजे, कारण भूमीला आपल्याला कायमचं बाजूला करायचं आहे आणि हे शेवटचं काम असणार आहे. त्याच्यानंतर आपल्याला भूमीला बाजूला काढण्याची काहीच गरज नाही, ते सगळंच आपोआपच होणार आहे असं म्हणून रागिनी तिकडून निघून जाते आणि अभिजितला आता घाबरलेली पौर्णिमा मिठी मारते आणि तो तिला शांत करत असतो. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की भूमी ही एकटीच बसलेली असते. तिथे मानसी येते आणि मानसी म्हणते की हे घे ताई दूध. तेव्हा ती म्हणते की काय हे माझ्यासाठी आणलंयस का तू? तेव्हा मानसी म्हणते की हो, मग तू सगळ्या जगाचा विचार करतेस, सगळ्या जगाची काळजी करतेस, तुझी काळजी कोण करणार मग, म्हणूनच मी तुझ्यासाठी दूध घेऊन आले असं ती म्हणते. त्याच वेळेला आता भूमी म्हणते की म्हणू तसं नाही गं, मला ना आज जरा आईची आठवण आली आणि मी सगळं आकाशबरोबर शेअर केलं. मला असं कुठेतरी वाटतंय की मी त्याच्याबरोबर हे सगळं का शेअर केलं, मी असावधानपणे त्याच्याशी सगळं बोलून गेले गं. तेव्हा मानसी म्हणते की अगं हो, मग आकाश भाऊजी तुझ्या जवळचेच आहेत ना. ती म्हणते की अगं जवळचे म्हणजे तुम्ही दोघंही चांगले मित्र झालात ना एकदम, म्हणूनच तुला त्यांच्याशी ते सगळं शेअर करावं असं वाटलं असेल. आणि डोंट वरी, तू जे सगळं काही शेअर केलंस ना ते काही चुकीचं नाही, तू अगदी तुझ्या मनातलं त्यांच्याशी बोलली आहेस. आणि मला तर असंच वाटतंय की आईलाही तुला आणि आकाश भाऊजींच्या मैत्रीचा अभिमान वाटत असेल आणि त्यांनाही तुझी मैत्री आवडली असणार. हे सगळं भूमीला मानसी सांगते आणि मानसीचं बोलणं ऐकून तिला बरं वाटतं. मी माहिती आहे अभिजितला सांगत असते की मी तुला सांगते ना, जर वेळ आली तर त्या आपलंही नाव घ्यायला कमी करणार नाहीत, स्वतः सेफ राहतील. मगाशी बघितलं ना काय बोलत होत्या, माकडांना पायाखाली घालते माकडाची आई, तसंच ती काहीतरी करेल आणि आपल्याला लटकवेल. पण नाही, आता मी तिच्या विरोधात ट्रम्प कार्ड वापरणार आहे. आता अभिजित तिचा हात धरतो आणि म्हणतो की काय पौर्णिमा, कुठे चाललीस तू, जरा मला सांग. त्याच वेळेला ती म्हणते की माझ्याकडे तिच्या विरोधात ट्रम्प कार्ड आहे, ऐक. आता पौर्णिमा ही अभिजितला तिची क्लिप ऐकवते, त्याच्यात बोललेली असते की अभिजित तांडेलला पैसे द्यायचेत आणि समुद्र ब्लास्टची बोटीचं सगळं रहस्य बंद करायचं आहे. आता हा रेकॉर्डिंग ऐकल्यानंतर अभिजित चिडतो आणि म्हणतो की हे कुठून केलंस तू रेकॉर्ड, आणि तिच्या हातून फोन खेचून घेतो आणि ती रेकॉर्डिंगच डिलीट करून टाकतो. पौर्णिमा म्हणते की हे सगळं काय केलंस तू, तू रेकॉर्डिंग का डिलीट केलीस, एकमेव माझ्याकडे तिच्या विरोधात पुरावा होता तोही तू नष्ट केलास. अभिजित म्हणतो की अगं तुला कळतंय का, त्यात माझंही नाव घेतलंय आईने, म्हणजेच मी पण लटकेन ना त्याच्यात, आपणही लटकू त्याच्यात. तेव्हा पौर्णिमा म्हणते की जे काही असू दे, पण आता तर तिच्या विरोधात एकच पुरावा होता, तो तर तू घालवून बसलास, आता काय करायचं. तेव्हा मग आता अभिजित म्हणतो की ते काळजी करू नकोस, काही करता येते का ते बघतो मी, आणि आईच्या बाबतीत काही शोधता येते का ते बघतो. सध्या तरी आपल्याला आईचंच ऐकावं लागणार आहे, कारण त्याच्याशिवाय दुसरा काही पर्याय नाही, पण बघतो मी काही करता येईल का. आणि आईने जर ऐनवेळेला आपलं नाव घेतलं तर तेही प्रॉब्लेमच आहे. तूही म्हणतेस ते बरोबर आहे, सगळं होईल व्यवस्थित. ती पौर्णिमा ही अभिजितला म्हणत असते की सगळं घडल्याप्रमाणे होतंय ना. त्याच वेळेला तो म्हणतो की हो आई, आणि ती व्हिडिओ दाखवते. त्याच वेळेला पौर्णिमा जोरात ओरडून म्हणते की बापरे, इतकं भयानक असणार आहे. त्याच वेळेला आता लगेचच पुढे ती म्हणते की ओरड ओरड, आणखी ओरड, आणि सगळ्या बिल्डिंगला ऐकव आणि बाजूच्या चाळीला पण. ते ऐकल्यावरती आता अभिजित म्हणतो की आई टेन्शन घेऊ नको, सगळं व्यवस्थित झालं आहे. रागिनी म्हणते की ठीक आहे मग. म्हणजेच भूमीची आजची रात्र या घरातली वैऱ्याची रात्र असणार आहे. आणि रात्र झालेली असते, भूमी झोपलेली असते आणि आजूबाजूला तिला अचानक वारा जोरजोरात वाहण्याचा आवाज येऊ लागतो. ती दचकून उठते. बाजूला असलेला स्टँड आता खाली पडतो आणि तो स्टँड खाली पडल्यामुळे भूमी तो उचलून ठेवते. तिला तहान लागलेली असते, ती पाणी देखील पिऊन घेते आणि त्यानंतर पुन्हा ती दुसऱ्या बाजूने बेडवर बसायला जाते. तितक्यातच आता अंगावर घेतल्यानंतर तिची नजर ही समोर जाते. तर समोर असलेल्या पडद्याकडे तिची नजर गेल्यानंतर तिथे कोणीतरी आहे असं तिचा भास होतो आणि तिला कुठली तरी सावली दिसू लागते आणि ती सावली दिसल्यानंतर तिला भयंकर भीती वाटू लागते. आता पुढच्या भागामध्ये भूमी धावत धावत मनूचा दरवाजा वाजवायला जाते. मनू दरवाजा उघड आणि ती मनूला मिठी मारून रडायला लागते.
ती म्हणते की मला खूप भीती वाटत आहे. त्याच वेळेला आकाश म्हणतो की भूमी, तुला कोण दिसलं होतं? तुला खरंच तुझ्या आईचा भास आला होता का? तेव्हा आता भूमी म्हणते की हो, माझी आईच होती ती, खरं सांगते मी. तेव्हा आकाश म्हणतो की अगं भूमी, तुला काहीतरी भास वगैरे झाला असेल. तेव्हा आता भूमी त्याच्यावर चिडून म्हणते की आकाश, तुलाही असंच वाटतंय का की मला हा भास झाला असेल? आणि प्रशांतला आकाश भेटायला बोलवतो आणि म्हणतो की आपलं ठरलंय त्याचप्रमाणे सगळी कामं होऊन देत. आणि भूमी यायच्या अगोदर आकाशला तो सटकायला सांगतो आणि प्रशांत हा जात असताना तिथून भूमी येते आणि भूमी म्हणते की प्रशांत थांब जरा. आता ती विचार करते की प्रशांत तिकडे कशाला आलेला आहे. आणि त्यानंतर आकाशची जी हातातली फाईल असते ती खाली पडते आणि भूमीच्या हाती लागते. अशाच मालिकांच्या अपडेटसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.